नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. सध्या मी कडेगावमध्ये तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आहे. लोक 15-15, 20-20 दिवस झालं या ठिकाणी फेरफटका मारतायत. कुणाचा नॉन क्रिमिनलचा दाखला आहे, कुणाचा उत्पन्नाचा दाखला आहे. इथं आलं तर लोक तिथले आतमध्ये सांगतायत की सर्व्हर डाऊन आहे, तुमचा प्रॉब्लेम आहे, फॉर्मच नाही भरला, परत भरावे लागेल, अशी वेगवेगळी कारणं सांगतात. आपण लोकांकडून जाणून घेऊया ती काय सांगतायत म्हणून. काय झालं काका, काय अडचण आहे तुमची?
अडचण म्हणजे आज 10-12 दिवस झाले आम्हाला ते अजून मिळालेलं नाही आणि आम्ही मोबाईल नंबर दिला होता, त्याच्यावर पण तसं काय मॅसेज वगैरे दिलेला नाही तिने. आम्ही इथून जातोय.
रोज काय सांगते तुम्हाला आल्यावर? किती दिवस झाले फेरफटका मारताय तुम्ही?
2 दिवस झाले गेलो आम्ही.
2-3 दिवस झाले.
आणि गर्दी म्हणजे लई. निम्मी लोक आतली काय धड आतलं पण काय कळणार, बाहेरलं पण काय कळणार. लोकांना कुठल्या तर एका लाईनला तुम्ही नंबर चालू केला पाहिजे.
कोणती शिस्तच नाही.
शिस्त शिस्तच नाही आज.
प्रशासन या ठिकाणी आहे किंवा
हा, प्रशासनाने लक्ष द्यावं पाहिजे.
तुम्ही पाहू शकता किती दुर्दैवी अवस्था आहे. कॉलेजला मुलांना ऍडमिशन घ्यायचे आहेत, नॉन क्रिमिनलचे दाखले, हे सांगतायत की नाही झालं, 2 दिवसात होईल, 3 दिवसात होईल, अशी वेगवेगळी कारणं सांगतायत. मुलांच्या शिक्षणाला जर ऍडमिशन नाही मिळालं तर मुलांची भरपाई कोण करणार, असं त्यांच्या पालकांची व मुलांची मागणी आहे.
काय करायचं?
काय झालं का, काय अडचण आहे?
काय झालंय, 26 ला काढलेलं आहे, आज 10 10 11 दिवस झाले.
काय 26 ला काढले?
अल्पभूधारक दाखला.
काढायला दिला होता का?
हो, दिलेलं आहे. पण अजून यांची काही म्हणजे प्रोसेस काही न झाला दाखला. आम्ही चौकशी केली म्हटली अजून तयार झालेलं नाही.
का आता किती दिवस झालं?
24 तारखेचा आहे तरी उत्पन्न दाखला भेटत नाही. मुदत संपून गेली, ते मुदत संपून गेली तर भेटत नसता तर काय प्रॉब्लेम?
काय करायचं?
किती तारखेला काढायला दिला?
24 तारखेला दिला, 15 दिवसाची मुदत होऊन गेली.
24 जूनला.
हा, म्हणजे मग यासनी जर कंत्राट जमत नसतं दुसऱ्याला देऊन टाकायचं.
आता दुसऱ्याकडे कोणतं कॉन्ट्रॅक्ट घेतलं ना तुझं?
9 वाजल्यापासून इथं उभा आहे, जर दाखला 5 वाजले की आता 5 वाजून 6 मिनिट झाले, दाखला मिळत नसतं तर अवघडच आहे.
लोकांची गैरसोय ही सगळ्यांचा फोटो काढा आणि टाका.
आतनं पण लाईन चालू आहे.
आतनं पण लाईन चालू आहे. असं कसं होणार? कसं होते?
शिस्त शिस्त नाही दिसत.
कुठं शिस्त नाही म्हणायचं. तुम्ही एक कुठलं तर चालू एक ठेवायचं.
पारगावच यायचं, हेल्पाट मारायचं, दोन दोन तीन तीन हेल्पाट मारायचं पारगाव.
मारायचं. काय वय सांगा बरं.
80-80 रुपये खर्च करायचा.
अहो, इथं सर्व्हर नाही म्हणते, बँकेत नाही आणि शाळेत नाही, सर्व्हर नाही म्हणून सांगून चालतंय.
दखल कोण घेत नाही.
ते ऐकत तयार आहे. ऍडमिशन पण झालं, आपल्याला बंदच आहे की.
मुलांचं ऍडमिशन
कोण देणार ऍडमिशन करून? हे देणार आहे की?
ठेवा ठेवा तुम्ही इथं.
किती तारखेला बाबा उत्पन्न दाखला काढायला दिलाय?
19 तारखेला त्याला, 19/6ला.
काय झालं मग, काय सांगते तुम्हाला?
अजून भरणार नाही म्हणून सांगते. पोराचं कॉलेज ऍडमिशन कसं घ्यायचं पोरांना? 14ला फॉर्म भरायचा आहे. इंडियन पोर, इंडियन कॉलेजला पोरगा आहे, काय करायचं?
आणि तिला का बाहेरला पार्किंगचं पण बोलून घे. कशा गाड्या पार्किंग करते ते काय? अहो, हे पण दाखवा, उत्पन्न दाखलं 15 दिवस होऊन गेले तरी भेटलं नाही. पेन्सिल बंद व्हायची बारी आली.
आम्ही अगोदर आलेली 4-5 जण पुढे आहे.